सुरुवातीची बातमी मावळ दुर्घटनेसंदर्भातली आहे. कुंडमाळा इथे इंद्रायणी नदीवरील पूल वाहून गेला. यामध्ये 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती व्यक्त होतीये, तर 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. रविवार असल्यामुळे या परिसरामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. हा पूल सुद्धा जुना असल्यामुळे वाहतूक बंद होती. मात्र काही तरुणांनी पुलावरून दुचाकी नेल्यामुळे ही घटना घडली आहे. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून स्थानिक पोलीस आणि NDRFच्या पथकाकडून या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. अविनाश पवार माझे सहकारी गेल्या काही वेळापासून आपल्याला या सगळ्या प्रकरणाचे अपडेट्स देतात, इथल्या बचाव कार्याचे अपडेट्स देतात. अविनाश, सध्याची काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे?
तृप्ती, आता अंधार पडलेला आहे. समाधानकारक एवढीच बाब आहे की आता पाऊस पडत नाहीये, मात्र अंधार पडल्यामुळे आता जे काही ऑपरेशन आहे, रेस्क्यू ऑपरेशन, त्याला काही मर्यादा पडतात. इथे क्रेन हे मोठ्या प्रमाणात बोलवले गेले आहेत. जवळ 10 ते 12 क्रेन हे या ठिकाणी बोलवले गेलेले आहेत. माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने इथे आता क्रेन हा आलेला आहे. आता जवळजवळ 3 ते 4 क्रेन लावून हा जो पुलाचा सांगाडा आहे तो उचलण्याचा प्रयत्न केला जातोय. आता या पुलाच्या सांगाड्याखाली काही लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर दुपारी 3:30 वाजल्यापासून जेव्हा ही घटना घडली आहे तेव्हापासून हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. सुरुवातीला जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सांगितलं की या ठिकाणावरून जे दुचाकी घेऊन काही युवक आणि बरेचशी लोकही या ठिकाणी होते, ते सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत होते. अशा वेळेस हे सगळं जे ऑपरेशन आहे ते आता सुरू आहे, कारण याच्या खाली किती लोक दबलेली आहेत हे आपल्याला माहीत नाहीये. तर आपल्यासोबत NDRFचे ऑफिसर आहेत आणि त्यांच्याकडूनही आपण माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने आता हे सगळं ऑपरेशन सुरू आहे, कारण क्रेन जे आहेत ते मोठ्या प्रमाणात बोलवले गेलेले आहेत. आपल्यासोबत साहेब आहेत, काय सांगाल, हे जे क्रेन आहेत ना हे खूप मोठ्या प्रमाणात आपण बोलवले, काय आपल्यासमोर आव्हानं उभी राहिली?
आम्हाला जशी घटनेची माहिती, दुर्घटनेची माहिती मिळाली, आम्ही CRPF म्हणजे केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्र सरकारची जी आहे, तर त्यांचं आमचं ग्रुप सेंटर तळेगाव आहे. तुरंत आम्ही तातडीने इथे उपस्थित झालो. लोकल प्रशासनाला जी काही मदत लागते, म्हणजे भीड नियंत्रणापासून ते बचाव कार्यामध्ये, आम्ही NDRFची टीमसोबत आमची पण टीम तुकडी पाठवली, कंपनी एक पूर्ण पाठवली आणि बचाव कार्य आत्ता सध्या चालू आहे आणि प्रशासनाला जी काही गरज पडते ती आम्ही त्यांना सपोर्ट देतोय.
या प्रवाहामध्ये काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, खाली गावं आहेत, कशा पद्धतीने त्यांचा शोध सुरू आहे?
NDRF त्याबद्दल जास्त शकेल. त्या प्रकारे चालू आहे. आम्ही पोलिसांना जी बाकीची मदत लागते प्रशासनाला ती आम्ही सपोर्ट.
या ठिकाणी आता किती लोकांना बाहेर काढलेले आहे या पुलाखालून?
जो आकडा आता समोर येतो, 40पेक्षा जास्त लोकांना सध्या बचाव त्यांचा ऑलरेडी केलेला आहे. रेस्क्यू करून त्यांना जवळच्या पवना हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल, बाकीच्याही इस्पितळांमध्ये पाठवण्यात येत आहे. आणि स्थानिक प्रशासनाकडून सुद्धा आणि आम्ही सुद्धा अपील करतोय लोकांना की ते गर्दी करू नका आणि जे बचाव कार्य चालू आहे त्याच्यामध्ये प्रशासनाला सहकार्य करा.
निश्चित आता अंधार पडलेला आहे, गर्दी वाढते, नातेवाईकांनाही आशंका आहे, त्यांची लोकं अडकलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही आक्रोश सुरू आहे. या सगळ्या गर्दीला नियंत्रण करताना कशा पद्धतीने आपण इथे पोलीस आहेत आणि एकूण यंत्रणा किती आहे?
पोलीस आणि CRPF आणि NDRF प्रत्येक आणि लोकल प्रशासन, प्रत्येक यंत्रणा त्यांचं त्यांचं काम करते. स्थानिकांना एवढंच आवाहन आहे की त्यांनी सहकार्य करावं या बचाव कार्यामध्ये सर्वांनी.
तर आपण पाहतोय तृप्ती की या बचाव कार्यामध्ये स्थानिकांनी मदत करावी असे ते आवाहन करतायत, कारण ज्यावेळेसपासून ही घटना घडली आहे तेव्हापासून बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जशी बातमी ही वाऱ्यासारखी पसरली त्या पद्धतीने खरं तर जे नातेवाईक आहे, ज्यांचे कोणी जवळची लोकं आहेत ती याच्यामध्ये कुठे गमावलीत का, ती वाचली आहेत का, यासाठी देखील अनेक लोकांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे. एकूणच हे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते अंधार पडले तरी देखील सुरू आहे. तृप्ती,
अविनाश, अंधार हाच खरं तर आता एक मोठा अडथळा आहे या रेस्क्यू ऑपरेशन मधला आणि लोकांना जे पुलाखाली अडकलेले आहेत त्यांनाही बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जातात NDRF कडून. आता CRPF चे जवान सुद्धा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. मात्र तू म्हणतोयस त्या पद्धतीनं ज्या ज्या लोकांना माहिती मिळालेली आहे की त्यांचे नातलग या दुर्घटनेमध्ये पाण्यामध्ये वाहून गेल्याची शक्यता आहे ते ते या ठिकाणी पोहोचतात. अशा नागरिकांना थांबवण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी नेमकं काय केलं जात आहे?
आता ज्या पद्धतीने इथे प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी जे आहेत जितेंद्र डुडी, त्यासोबतच जे काही वेगवेगळे अधिकारी आहेत, इथले मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील असतील, हे प्रशासनाचे अनेक जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ते या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. एकूणच नातलगांना खरं तर ही माहिती मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासन आता याची माहिती घेत आहे की कशा पद्धतीने इथे हे सगळी लोकं जमा झाली होती, याच्यामध्ये नक्की कोण कोण होतं याची सगळी माहिती मिळणं गरजेचं आहे. कारण ज्या लोकांच्या डेड बॉडी सापडलेल्या आहेत त्यांची सुद्धा नावं अजून निष्पन्न झालेली नाही आहेत, त्यांची देखील ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. एकूणच ही जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयावह अशी तयार झालेली आहे. या पाण्याच्या प्रवाहामध्ये अनेक जण वाहून गेल्याची भीती निर्माण झालेली आहे. आणि आत्ता ज्या पद्धतीने संध्याकाळपासून म्हणजे खासदार सुप्रिया सुळे असतील, आता मंत्री गिरीश महाजन असतील, या लोकांनी इथे भेटी देऊन याबाबतची माहिती घेतलेली आहे. एकूणच हा जो पूल आहे तो धोकादायक होता. अशा परिस्थितीत देखील अशी इतक्या प्रमाणात लोकं इथं कशी जमा झाली हा खरा तर प्रश्न आहे. आपल्याला मंत्री गिरीश महाजन यांनी देखील सांगितलं की इथे धोक्याचा फलक लावलेला होता, तरी देखील या ठिकाणी एवढी लोकं जमा झाली. मात्र रविवारच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे इथे एवढी लोकं.
निश्चित अविनाश, या दुर्घटनेमध्ये चूक कुणाची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जरी असला तरी सध्या लोक पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यामुळे प्रत्येकालाच असं वाटतंय की आपली जवळची व्यक्ती सुरक्षित असावी आणि त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही माहिती पोहोचवण्याचं काम आपण करतोय. अविनाश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी आणि पुढचे अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू.